नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. पेपर फुटीच्या घटना रोखण्यासाठी केंद्र सरकारचं मोठं पाऊल, नवा कायदा संमत. आता पेपर फुटीमध्ये दोषींना 3 ते 5 वर्षांची शिक्षा आणि 10 लाखांपासून ते 1 कोटींपर्यंत होणार दंड. Kolhapur महानगरपालिकेच्या बस डेपो नूतनीकरणासाठी 12 कोटी 65 लाख रुपयांचा निधी मंजूर. खासदार dhananjay mahadik यांच्या पाठपुराव्याचं फलित. बिद्री साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाची राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून चौकशी. प्रकल्पाच्या कागदपत्रांची केली तपासणी. अचानक केलेल्या कारवाईमुळे तर्कवितर्कांना उधाण. शेतीसह विविध कामांमध्ये मालकाला साथ देणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त. कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा. Kolhapur सह जिल्ह्यात निघाल्या बैलांच्या मिरवणुका. आणि बॉलिवूडचा पडदा अनेक दशकं गाजवणाऱ्या मोगॅम्बो म्हणजेच अमरीश पुरी यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या जीवन प्रवासावर B News चं विशेष वृत्त.